रेल्वे Group D अपडेट. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न असेल की सतरा नोव्हेंबर पासून रेल्वे ग्रुप डीची एक्झाम सुरू होणार आहे की नाही. ठीक आहे, तर ते आता क्लिअर करतो. आज आठ तारीख आहे, जवळपास संपलीच आठ तारीख, बरोबर. अजून सिटी इन्फॉर्मेशन आलेली नाही आणि येणारही नाही, कारण की रिझल्ट म्हणजे सुनावणीचा रिझल्ट फायनल लागलेला नाही. दोन्ही बाजूचे म्हणणे कोर्टाने ऐकून घेतलेली आहे, पण त्यावर जो निकाल द्यायचा आहे तो कोर्टाने राखून ठेवलेला आहे, रिझर्व्ह ठेवलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत रेल्वे ग्रुप डीची एक्झाम होणार नाही, हे फिक्स आहे, बरोबर. त्यामुळे अपेक्षा होती काल किंवा आज निकाल येईल, पण निकाल आलेला नाही. आणि तुम्हाला हे माहीतच आहे की कोणतीही रेल्वेची एक्झाम सुरू झाल्यानंतर दहा दिवस अगोदर सिटी इन्फॉर्मेशन येत असते, बरोबर. जर सतरा नोव्हेंबर पासून एक्झाम सुरू होणार असेल तर त्याची सिटी इन्फॉर्मेशन कधी यायला पाहिजे? सात तारखेला किंवा आठ तारखेला, बरोबर. पण जर कोर्टाचाच निकाल लागलेला नाही तर सातला पण आणि आठला पण सिटी इन्फॉर्मेशन आलेली नाही, म्हणजे काल पण आली नाही, आज पण नाही, बरोबर. त्यामुळे सतरा पासून एक्झाम सुरू होण्याचा विषयच येत नाही. मग आता एक्झाम कधी होईल, आता हे पण कोणी सांगू शकणार नाही, कारण कोर्ट निकाल देईल, कोर्ट काय निकाल देईल त्याच्यावर पुढे सर्व डिपेंड असेल. त्यामुळे तुर्तास तर सतरा तारखेपासून एक्झाम सुरू होणार नाही. कोर्टाचा समजा उद्या परवा निकाल आला तर मग तो निकाल काय येतोय त्याच्यानुसार पुढे मग त्यांना कमीत कमी दहा दिवस आधी सिटी इन्फॉर्मेशन द्यावी लागते. त्यामुळे एक्झाम सतरा पासून किंवा अठरा पासून सुरू होणार नाही हे फिक्स आहे. आता मग ती वीस एकवीस पासून होते की तीस तारखेपासून होते, पंचवीस की पुढच्या महिन्यात जाते की अजून किती पुढे जाते हे कोणी सांगू शकणार नाही. मी फक्त हा व्हिडिओ यासाठी बनवलेला आहे की सतरा नोव्हेंबर पासून तुमचे एक्झाम होणार नाही फिक्स झालेलं आहे. कारण एक्झाम होणार असती तर तुम्हाला काल सात तारखेला किंवा आज आठ तारखेला आठ नोव्हेंबरला हॉल तिकीट शंभर टक्के दिसली, म्हणजे सिटी इन्फॉर्मेशन शंभर टक्के दिसली असते. ठीक आहे, ती आलेली नाही आणि येणारही नाही, कारण कोर्टाचा निकाल लागलेला नाही. त्यामुळे जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही, बरोबर, ऐकून तर घेतलेलं आहे त्यांनी म्हणणं, पण जोपर्यंत फायनल निकाल लागत नाही कोर्टाचा तोपर्यंत एक्झाम डेट किंवा एक्झाम कधी सुरू होईल याबद्दल कोणीही शंभर टक्के सांगू शकणार नाही. त्यामुळे सतरा ही डेट आता हो एक्झाम होणार नाही फिक्स आहे. आता पुढे कधी होईल ते कोर्टाच्या निकालावर डिपेंड असेल, जेव्हा पण येईल तेव्हा तुम्हाला सांगितला जाईल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा आणि शेअर पण करा मित्रांनो. Thank you friend.